की Maharashtra मध्ये परिवर्तन होऊ शकतं ह्या अकलूजकरांनी आम्हाला सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे. उत्तमराव जानकर मागे बसलेले आहेत. हवा कशी तयार होते हे लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि Maharashtra त जे सरकार आहे ते सरकार आधी झोपलेलं होतं, पण लोकसभेच्या निवडणुकीतला निकाल आल्यानंतर सरकार जागं झालं आणि दिसेल त्याला लाडकं करायला लागलं. सुशीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलंय. अतिशय लिबरल मनाने मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली मी Maharashtra चा एक अर्थसंकल्प सामाजिकदृष्ट्या मागं राहिलेल्या घटकांना न्याय देण्यासाठी अतिशय प्रभावी असा अर्थसंकल्प त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मांडला. त्याच्या मागे प्रेरणा सुशीलकुमार शिंदे साहेबांची होती. 2003-04 साली आम्ही तो अर्थसंकल्प मांडला. Maharashtra तल्या मागं राहिलेल्या सगळे घटक ज्यांचा कधीही उल्लेख फारसा व्हायचा नाही, त्या अगदी माकडवाले समाजापासून सगळ्या लहान सहान समाजासाठी तेव्हा आम्ही Maharashtra च्या अर्थसंकल्पात मागं राहिलेल्या घटकांच्यासाठी न्याय देण्यासाठी काही भूमिका व्यक्त केल्या. छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी आहेत. मला आठवतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इंग्लंडला पाठवण्यासाठी तेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना मदत केली आणि शाहू महाराज हे दिल्लीला गेले, लंडनला गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब लंडनला जाऊ शकले ते शाहू महाराजांच्या मदतीमुळे झाले. त्यातनं प्रेरणा घेऊन त्या 2003च्या बजेटमध्ये आपण Maharashtra तल्या 100 मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्यासाठी स्कॉलरशिप सुरू केली. देशातले जगातल्या कुठल्याही विद्यापीठात ही मुलं जात असतील तर त्यांच्यासाठी पैशाची सगळी खर्च करण्याची तजवीज तेव्हापासून Maharashtra तल्या अर्थसंकल्पात सुरू झाली. आज तो आकडा वाढलाय, कदाचित 100, 200, 300 पर्यंत गेला असेल. पण जे शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत करून जो आदर्श निर्माण केला त्या आदर्शाची रीघ पुढे ओढण्याचं काम सुशील कुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील आमच्या त्यावेळच्या सरकारने केलं.
आणि म्हणून आज Maharashtra मध्ये सर्व समाजांना एकत्रित घेऊन जाण्याची अतिशय नितांत गरज असताना समाजा समाजात भांडणं कशी होतील, समाजात तेढ कशी निर्माण होईल, जातीय दंगे कसे होतील हे बघण्याची व्यवस्था काही लोक Maharashtra त करतायत. मी मगाशी सांगितलं तसं विधानसभेच्या निवडणुका जवळ आहे. लोकसभेच्या नंतर शिंदे साहेब अनेक वर्ष राज्याचा अर्थसंकल्प मांडायचे. शिंदे साहेब, तुम्हाला सांगायला हरकत नाही की हे सरकार लोकसभेच्या नंतर एवढं घाबरलेलं आहे की या सरकारने तिजोरीचं दार काढून ठेवलेलं आहे बाजूला. तिजोरीला आता दार नाहीये. तुम्ही म्हणाल त्या गोष्टी ते मागितलं ते सगळं द्यायला त्यांची तयारी आहे. चंद्र जरी मागितला अकलूजला आणला पाहिजे तर ते आश्वासन देतील, यस चंद्रही तुम्हाला आणून देतो. त्यामुळं या देशामध्ये हे सरकार Maharashtra तलं सर्वात घाबरलेलं सरकार आहे सगळ्या देशातल्या सरकारांची तुलना केली तर. त्यांना माहिती आहे आपलं सरकार जाणार आहे आणि म्हणून साम दाम दंड भेदाचा वापर Maharashtra त उद्याच्या निवडणुकीत होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून Maharashtra मध्ये आपण सगळ्यांनी जागृत राहिलं पाहिजे. ठामपणाने आपण जी लोकसभेत भूमिका घेतली तीच भूमिका ताटपणाने ठेवण्याचं काम तुम्हा आम्हा सगळ्यांना उद्याच्या राजकारणात विधानसभेत करावं लागेल. दिल्लीमध्ये तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने व्यासपीठावरील 30 आणि आमचे विशाल पाटील 31वे, एवढे 31 जण Maharashtra त लोकसभेत पाठवून भारतीय जनता पक्षाला थांबवण्याचं काम Maharashtra त झालं. का झालं? तर 400 पारचा नारा देणारी लोक होती, त्या 400 पारचा नारा देणाऱ्यांना तुमच्या ताकदीमुळे 240 वर थांबावं लागलं. तरी त्या चंद्राबाबूच्या जाऊन पाया पडले, त्या नितीश कुमारच्या जाऊन पाया पडले, त्या दोघांना घेऊन आता दोन टेकूचं भारतात सरकार आहे. काल परवा रात्री मी निलेश लंकेंच्याकडे होतो, ते म्हटले आम्ही विरोधी पक्षातले खासदार आहे.
मन भराव.
निलेश लंके साहेब, माझा भरोसा नितीश कुमारांच्यावर फार आहे. देशामध्ये नितीश कुमारांचं दुसरं नाव आहे पलटूराम.
नमस्कार.
त्यामुळं ते कधी पलटी मारतील हे निलेश लंके तुम्हाला कळणारही नाही. सकाळी उठल्यावर लक्षात येईल, अरे आपलं सरकार आलं. आणि त्यामुळे फार तुम्ही चिंता करू नका. परिस्थितीत कधीही भगरे सर गुरुजी बदल होऊ शकतो, पण लोकसभेत जनतेनं Maharashtra तल्या आम्हाला पाठिंबा दिला. भगरे सरांच्या सारखा एक शिक्षक आमचा तालुका राष्ट्रवादीचा अध्यक्ष लोकांनी डोक्यावर घेतला. निलेश लंकेंच्या बाबतीत काय बोलावं, प्रचंड लोकप्रियता निलेश लंकेंची आहे आणि त्यांनी पाडलं ज्यांना, त्यामुळं निलेश लंके देशभर आज प्रसिद्ध झालेले आहेत. निलेश लंके ने किसको गिराया तो सबसे बडे आदमी धनाढ्य कॅन्डिडेट को गिराया असं लोक म्हणतात. त्यामुळं हे सगळे वीर हे इतक्या मोठ्या प्रमाणात Maharashtra त अतिशय चांगली कामगिरी करू शकतात. आमच्या प्रणितीताई शिंदे देखील फार ताकदीनं दिल्लीला गेल्या. विधानसभेत अतिशय करारीपणानं ते भाषण करायच्या. आता लोकसभेतली भाषणं आपण सगळे त्यांची बघतोय. आमचे धैर्यशील मोहिते पाटील देखील त्याच ताकदीनं आज आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतायत. मी सगळ्यांचीच नावं घेऊन या ठिकाणी वेळ घालवत नाही, पण Maharashtra समोर अनेक प्रश्न आहेत. महागाई कमी झाली पाहिजे, बेरोजगारीचा Maharashtra तल्या युवकांचा प्रश्न संपला पाहिजे, आमच्या Maharashtra तल्या आया बहिणींच्या सुरक्षिततेचा प्रश्न आज प्रचंड महत्वाचा झालेला आहे. त्याचबरोबर आमच्या सोयाबीनला दर नाही, कपाशीला दर नाही, आमच्या कांद्याला दर नाही, अशा सगळ्या गोष्टी आणि साखरेची किंमत वाढली तर केंद्र सरकारला वाटतं की देशात महागाई वाढेल, कांद्याचा दर वाढला तर त्यांना वाटतं महागाई वाढेल. मला आठवतं की पवार साहेबांनी 2004 आणि 14 याच्यामध्ये आधारभूत किमती वाढवायला सुरुवात केली मनमोहन सिंग साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये. त्यावेळी याच भारतीय जनता पक्षाने पवार साहेबांच्यावर टीका केलेली की भारतात महागाई वाढवण्याचं काम पवार साहेब करतायत का, तर या देशातल्या शेतीमालाच्या किमती, आधारभूत किमती वाढवण्याचं काम पवार साहेब करतायत म्हणून. पण मला अभिमान आहे मी त्यांचा कार्यकर्ता आहे म्हणून. पवार साहेबांनी तेव्हा बाणेदारपणानं उत्तर दिलं की होय, मी हे करतोय, कारण भारतातली ग्रामीण अर्थव्यवस्था पक्की करायची असेल, सक्षम करायची असेल तर शेतकऱ्याच्या कष्टाला, त्याच्या घामाला योग्य दाम दिलं पाहिजे आणि त्यामुळं मी हे काम करणार आहे. तुम्हाला किती टीका करायची तर करा, पण आमची भूमिका आहे की देशातल्या शेतकऱ्याच्या शेतीमालाचे दर त्याला परवडतील असे ठेवण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा याच विचाराचं सरकार आपल्याला Maharashtra त आणण्याचं काम करायचंय. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की बाकीचे सगळे मुद्दे आणि त्याबरोबर Maharashtra तलं सरकार एक भ्रष्ट सरकार आहे हे तुम्ही विसरू नका. या सरकारने लोकसभेच्या आधी 90,000 कोटी रुपयाचं टेंडर काढलं. 6 रस्त्यात एक जालनापासून नांदेडकडे जाणारा रस्ता 11,000 कोटीचं टेंडर 15,000 कोटीला गेलं अशी माझी माहिती आहे. तिकडं आपल्या अलिबाग पासून विरार पर्यंतचा एक कॉरिडॉर 96 किलोमीटर रस्ता हा 20,000 कोटीचं टेंडर 26,000 कोटीवर गेलं. आज अलिबाग पासून विरार पर्यंत जायला एका किलोमीटरला 273 कोटी रुपये सरकार खर्च करणार आहे. आपल्या जालन्यापासून नांदेडकडे जायला 73 कोटी रुपये सरकार खर्च करणार आहे.
म्हणजे याचा अर्थ मी मग कुठंतरी सांगितलं, चांद्रयान 3 चंद्रावर गेलं, त्याला फक्त 600 कोटी रुपये खर्च आला, पण विरार पासून अलिबाग पर्यंत जायला ह्यांना 26,000 कोटी रुपये हे साहेब खर्च करणार आहेत. याचा अर्थ असा आहे की हे सरकार काही ना काही वेगळ्या मार्गाने वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून पैसे उभा करण्याचं काम करते. याचा सगळ्यात मोठा कळस कुठं झाला तर मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्याचवेळी Maharashtra तल्या जनतेचा स्वाभिमान कोसळला. आणि म्हणून Maharashtra तल्या जनतेला लक्षात आलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात देखील पैसे खाण्याचं काम हे या देशातल्या राज्यातल्या या सरकारनं केलेलं आहे. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी सगळे माफी मागायला लागले, त्यावेळी मी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, माफी मिळणार नाही, माफी मिळणार नाही, तुम्हाला प्रायश्चित्तच घ्यावं लागेल. आणि ते उद्याच्या विधानसभेत सगळा Maharashtra तला Marathi माणूस हा ठामपणाने या भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे दोन मित्र आहेत त्या तिघांना शिक्षा देण्याचं काम Maharashtra त करेल आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाविकास आघाडीचं सरकार दिल्लीला येईल, ही मुंबईला येईल, Maharashtra त येईल आणि ही काळ्या दगडावरची रेघ आहे हे मित्रांनो विसरू नका. आणि त्यासाठी सुशील कुमार शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण सगळ्यांनी कामाला लागायचं काम सुरू करूया आणि Maharashtra त पुन्हा एकदा आपल्या विचारांचं सरकार आणण्याचा प्रयत्न करूया. माननीय विजयदादा मोहिते पाटील साहेब हे आज नेहमीच सगळ्यांना बसून इथं मार्गदर्शन करतायत, पण एकेकाळी सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि दादा उपमुख्यमंत्री होते, असंही सरकार आम्ही जवळून पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं या दोघांच्या एका व्यासपीठावर येऊन एकत्रितपणाने हा जिल्हा अतिशय चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा एकसंघ करण्याचा प्रयत्न आज या निमित्तानं होतोय. याबद्दल रणजित दादा तुमचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. सुशील कुमार शिंदे साहेबांचा सत्कार आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते आणि विजयदादांच्या उपस्थितीत हा एक मोठा मोठा असा एक योग आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या निमित्तानं शुभेच्छा देतो, शिंदे साहेबांना शुभेच्छा देतो आणि माझे लांबलेलं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.